नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. या पावसाळ्यातील केज शहरामध्ये जोरदार पाऊस आज पहिल्यांदाच पडला आणि या पावसाने केज शहरातील स्वच्छतेचे मात्र पितळ उघडे केले. ठिकठिकाणी तुंबलेल्या नाल्यामुळे पाणी थेट घरात आणि दुकानात शिरले. नगरपंचायतच्या बाजूलाच असलेल्या वार्ड क्रमांक सोळामध्ये रहिवाशांची मोठ्या प्रमाणावर तारांबळ उडाली, कारण दुकानांमध्ये आणि रस्त्यांमध्ये थेट हे पावसाचे पाणी शिरले आणि त्यावरून दिसून आले की किती स्वच्छतेचा वसा स्थानिक स्वराज्य संस्थेने घेतलेला आहे. मागच्या काही दिवसांमध्ये असा जोरदार पाऊस नव्हता म्हणून हे काही उघड होत नव्हते, मात्र आज जरा दमदार पाऊस झाल्याने केज शहरामध्ये स्वच्छता किती मोठ्या प्रमाणावर आहे आणि नाल्यांची साफसफाई कशा प्रकारे केली जाते हे लक्षात आले. पावसाला सुरुवात झाली आणि अवघ्या काही वेळातच दुकानं आणि घरं ही जलमय झाली. अतिशय घाण पाणी हे रहिवासी इलाक्यामध्ये शिरले आणि थेट घरामध्ये जिथे की लोक राहतात त्या ठिकाणी पाणी अगदी साठून राहिले.